मोफत शिलाई मशीन योजनेची सुरुवात, गरजू महिलांसाठी सुवर्णसंधी, असा करा अर्ज. नमस्कार. फ्री शिलाई मशीन योजना महाराष्ट्र 2025. सरकारने गरीब व गरजू महिलांसाठी मोफत शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे आणि आर्थिक मदत करणे हा आहे. या योजनेत महिलांना मोफत शिलाई मशीन दिले जाते. शिवाय त्यांना शिवणकाम, डिझायनिंग आणि टेलरिंग यांचे मोफत प्रशिक्षणही दिले जाते. योजनेसाठी आवश्यक पात्रता: अर्जदार महिला वय 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान असावी. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. सरकारी किंवा राजकीय पद भूषवणाऱ्या कुटुंबातील महिला योजनेस पात्र नाहीत. एका कुटुंबातील केवळ एका महिलेस लाभ मिळेल. पुरुष अर्जदारांनी शिंपी प्रमाणपत्र जमा करणे आवश्यक आहे. योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, उत्पन्नाचा पुरावा, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जन्म प्रमाणपत्र, अपंग असल्यास अपंगत्वाचे प्रमाणपत्र, विधवांसाठी पतीचे मृत्यू प्रमाणपत्र. योजनेतून मिळणारे फायदे: सरकारकडून महिलांना रुपये 15,000 किमतीची शिलाई मशीन दिले जाते. रुपये 2 लाखापर्यंत व्याजमुक्त कर्ज उपलब्ध करून दिले जाते. महिलांना शिवणकाम, डिझायनिंग आणि टेलरिंगसारख्या कौशल्यांचे मोफत प्रशिक्षणही दिले जाते. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया: योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. होम पेजवर नोंदणी फॉर्म लिंकवर क्लिक करा. आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक भरून नोंदणी करा. आवश्यक माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. फॉर्म सबमिट करा. महिला या योजनेचा लाभ घेऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात आणि या योजनेमुळे महिलांना चांगल्या रोजगाराच्या संधी मिळतात आणि त्या आत्मनिर्भर होण्यासाठी पुढाकार घेऊ शकतात. धन्यवाद.